महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचं सगळं आभाळच फाटल्याची परिस्थिती महाराष्ट्रभर झालेली आहे. महाराष्ट्रात शेतकरी प्रचंड संकटात आहे. दिलेले जाहीर केलेल्या रकमा सरकार द्यायला तयार नाही. शेतकरी कोणत्याही परिस्थितीमध्ये आता सरकारच्या कोणत्याही आश्वासनावर विश्वास ठेवायला तयार नाही, अशी महाराष्ट्राची परिस्थिती आहे. त्यात मागच्या 3 महिन्यात झालेल्या आत्महत्येचं संख्या देखील सभागृहात सांगितली. न भूतो न भविष्यती असं आत्महत्याचं महाराष्ट्रात प्रमाण वाढलेलं आहे. आणि म्हणून सगळे चर्चा बाजूला ठेवून शेतकऱ्यांची चर्चा, शेतकऱ्यांच्या प्रश्नाची चर्चा करावी, ही आमची विरोधी पक्षाची मागणी होती. आम्ही बाहेर गेल्यावर सत्तारूढ पक्षाच्या वतीने उपमुख्यमंत्र्यांनी सोपस्कार म्हणून सांगितलं, आमची चर्चा करायची तयारी आहे. त्यावर राज्याच्या विधानसभेचे अध्यक्षांनी सांगितलं की नियम धरून मी चर्चा करेन. नियमच 97 खाली होता की नियम 97 अन्वये चर्चा आम्ही उपस्थित केलेली होती. त्यामुळे सरकारला चर्चा तयार करायची नाही आहे. सत्तारूढ पक्ष चर्चेला तयार नाही. सत्तारूढ पक्षाचे उपमुख्यमंत्री कितीही म्हटले तरी त्यांनाही माहिती आहे की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सांगण्यासारखं त्यांच्याकडे काही नाही.